तुम्हाला माहिती आहे का, pregnancy सुद्धा बायकांना वेगवेगळ्या प्रकारचे infection होत असतात आणि मोस्टली urine related infection महिलांना होत असतात. मग आता हे infection एक्झॅक्टली कोणते होतात आणि यावर कसा उपचार करावा हे सर्वच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सो सर्वात आधी pregnancy नेमके कोणत्या प्रकारचे infection होतात ते जाणून घेऊयात. सो वजायनल infection होऊ शकतं, यीस्ट infection होऊ शकतं किंवा G B S, urine infection, influenza, malaria आणि झिका असे सुद्धा काही infection महिलांना pregnancy होऊ शकतात. पण जर तुम्ही त्यावर वेळीच उपचार केला नाही तर जन्माला आलेल्या बाळाला सुद्धा धोका होऊ शकतो. म्हणून प्रेग्नेंट महिलांना infection लवकरात लवकर ओळखण्यासाठी आणि लवकरात लवकर त्यावर उपचार सुरू करण्यासाठी नियमित टेस्ट करणं फार गरजेचं आहे. आता या infectionमुळे नेमके कोणते त्रास होतात? तर pregnancy infectionमुळे वेळेवर उपचार न केल्यामुळे तुम्हाला urine infection होऊ शकतं, यकृताचा त्रास होऊ शकतो किंवा बाळ लवकर जन्माला येऊ शकतं किंवा बाळाचं वजन सुद्धा खूप कमी असू शकतं. याशिवाय बॅक्टेरिया जो आहे ना तो वजायनल मार्गामध्ये सुद्धा जाऊ शकतो. आता हे infection टाळण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायला हवं? सो नंबर वन आहे स्वच्छता राखा. हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे स्वच्छता किती महत्वाची आहे. तर वॉशरूम मध्ये गेल्यानंतर, खाण्यापूर्वी, कोणत्या पाळीव प्राण्याला हात लावण्याआधी किंवा डायपर बदलल्यानंतर प्रेग्नेंट महिलांनी हात धुणं खूप गरजेचं आहे. नंबर दोन आहे infection असलेल्या लोकांपासून दूर राहा. हो, तुम्हाला ज्या व्यक्तींना infection आहे त्यांच्यापासून लांब राहायचंय. ज्यांना फ्लू आहे, कांजण्या आहे अशा लोकांपासून, तसंच कप, भांडी, टॉवेल हे सुद्धा तुम्हाला त्यांच्यासोबत शेअर करायचं नाहीये. नंबर तीन आहे लसीकरण करा. प्रेग्नेंट महिलांनी स्वतःला किंवा त्यांच्या बाळाला infection पासून वाचवण्यासाठी लसीकरण करून घेणं फार गरजेचं आहे. फ्लू शॉट सारख्या लस गर्भवती महिलांसाठी सुरक्षित असतात, ज्यामुळे आई आणि बाळ दोघांचंही संरक्षण होतं. चौथं आणि महत्वाचं म्हणजे हेल्दी फूड खा. तुम्हा सर्वांना माहिती आहे की हेल्दी फूड आपल्या सर्वांसाठी किती गरजेचं आहे, म्हणून भरपूर प्रमाणात फळं खा आणि भाज्या खा. नंबर पाच आहे डिलिव्हरी पूर्वी तुम्हाला नियमित तपासणी करायची आहे. जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की तुम्हाला नियमित टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. मुलाच्या जन्मापूर्वी सुद्धा तुम्हाला नियमित तपासणी करून घ्यायची आहे. या तपासण्यांमुळे कोणत्याही प्रकारचं infection असेल तर ते आधीच ओळखता येतं. महत्वाचं, pregnancy संसर्ग हे एक नॉर्मल गोष्ट आहे. फक्त infection असेल तर तुम्हाला वेळेवर उपचार करायला हवे, म्हणजे पुढे जाऊन काही त्रास होणार नाही. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.